मिस्टरांवर जो काही प्राणघातक हल्ला झाला ते आमदार महेंद्र थोरवे यां यांच्या सांगण्यावरूनच करण्यात आलेलं आहे.
मी आरडे वकील किंवा त्या परिवाराला ओळखत सुद्धा नाही आहे आणि माझा कोणताही संबंध नाही. मी अजून आरडे वकील कोण आहे आणि तो कसा आहे हे मी पाहिलेलं नाही आहे.
कर्जत खालापूर विधानसभा मतदारसंघाचे आमदार महेंद्र थोरवे यांच्यावर एका महिलेनं गंभीर आरोप केले. वृत्तवाहिनीला दिलेल्या मुलाखतीत त्या महिलेनं सांगितलं की तिच्या पतीवर प्राणघातक हल्ला करून तीन महिन्यांपूर्वी त्यांचं अपहरण करण्यात आलं असून या प्रकरणात आमदार थोरवे यांच्याशी संबंधित व्यक्तींचा सहभाग असल्याचा आरोप त्यांनी केला. आमदार थोरवे यांचं नाव आल्यामुळे या प्रकरणाची चर्चा रंगली. दरम्यान आता आमदार महेंद्र थोरवे यांनी या विषयावर भाष्य करत या सर्व आरोपांचं खंडन केलंय. माध्यमांशी बोलताना ते म्हणालेत की मला हे आरडे वकील कोण आहेत किंवा त्यांच्या परिवारातील मी कोणालाही ओळखत नाही. काही महिन्यांपूर्वी हे वकील खोट्या ॲट्रॉसिटीच्या केसेस दाखल करत असल्याची माहिती मला स्थानिक गावकऱ्यांकडून मिळाली होती. तेव्हा या प्रकरणी मी त्यांना एकदा फोन केला होता. मात्र माझा या प्रकरणाशी काहीही संबंध नाही. पोलीस यंत्रणा सक्षम आहे आणि पोलीस योग्य तो तपास करतील असं आमदार महेंद्र थोरवे म्हणाले.
मीही कालच ते ॲडव्होकेट आरडे साहेबांच्या कुटुंबातील किंवा त्यांनी कोणीतरी अशी एक बाईट दिलेली मी पाहिलेली होती, परंतु मी आरडे वकील किंवा त्या परिवाराला ओळखत सुद्धा नाही आहे आणि माझा कोणताही संबंध नाही. मी अजून आरडे वकील कोण आहे आणि तो कसा आहे हे मी पाहिलेलं नाही आहे, परंतु एकदा त्यांच्या बाबतीत काहीतरी काही लोकांची तक्रार त्या ठिकाणी आमदार म्हणून माझ्याकडे आलेली होती की बाबा आमच्यावर खोट्या ॲट्रॉसिटीच्या केस करण्याचा प्रयत्न त्या ठिकाणी होत आहे. त्यावेळेस मात्र एक नंबर कोणी त्याचा स्थानिक गाववाल्यांनी त्या ठिकाणी दिला होता का तुम्ही या वकील साहेबांशी बोला. तेव्हा फक्त त्यांना मी फोनवर एवढंच म्हटलेलं होतं की बाबा हा विषय सामोपचाराने बसून तुम्ही सोडवावा, एवढंच फक्त आम्ही त्यांना सांगितलेलं होतं. परंतु आरडे वकील कोण आहे, त्यांचा परिवार कुठे राहतात ना कोण आहे, त्यांना मी कधीही मी पाहिलेलं नाही, मी ओळखत सुद्धा नाही. नाही, असा माझा काही संबंध नाही. पोलीस यंत्रणा या ठिकाणी सक्षमपणे आहे आणि पोलीस यंत्रणा याचा योग्य तो तपास करतील असं काय असेल तर यात कोणत्याही प्रकारचं तथ्य नाही आहे.
Maharashtra News twenty फोरसाठी अजय गायकवाड, कर्जत.